बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून आहे. खासदार Sanjay Raut यांनी कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन केलेलं आहे. अचानक प्रकृतीमध्ये गंभीर बिघाड झालेला आहे. 2 महिने सार्वजनिक आयुष्यापासून दूर राहणार असं Sanjay Raut यांनी घोषित केलेलं आहे. तर संजय राऊतांनी कार्यकर्त्यांना भावनिक असं आवाहन केलेलं आहे. अचानक प्रकृतीत गंभीर बिघाड झाल्याचं त्यांनी सांगितलंय. 2 महिने सार्वजनिक आयुष्यापासून दूर राहणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. अधिकची माहिती जाणून घेऊयात. विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, Sanjay Raut यांनी नेमकं काय आवाहन केलंय?
नक्कीच ऋतुजा, शिवसेना खासदार Sanjay Raut यांनी एक पत्रक काढलेलं आहे आणि या पत्रकामध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की त्यांना गंभीर स्वरूपाचा आजार झालेला आहे आणि त्याच्यावरती उपचार सध्या सुरू आहेत आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना गर्दीत जाता येणार नाही किंवा अनेक ठिकाणी लोकांमध्ये मिक्स होता येणार नाही. त्याच अनुषंगानं खबरदारी घेण्यासाठी म्हणून ते येणारे 2 महिने हे सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये किंवा कुठेही बाहेर दिसणार नाही तशा पद्धतीचं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि त्याचसोबत या उपचारातून मी सुखरूपरित्या बाहेर पडेन अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी पत्रामध्ये केलेला आहे. जर आपण शेवटची लाईन या पत्रातली बघितलं तर मी ठणठणीत होऊन पुन्हा लवकर भेटायला येईन आणि साधारणतः पुढच्याच वर्षी येईन अशा पद्धतीचा उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळे साधारणतः एक 2 महिने हे Sanjay Raut यांच्यावरती उपचार सुरू असणार आहेत, त्यामुळे ते सार्वजनिक जीवनामध्ये कुठेही आपल्याला वावरताना दिसून येणार नाहीत. उद्याच महाविकास आघाडी आणि विरोधी पक्षांना त्यांचा निवडणूक आयोगावरती मोठा मोर्चा आहे. या मोर्चाच्या बाबतीत संजय राऊतांनी आघाडीची भूमिका जी आहे ही घेतली होती, मात्र उद्याच्या मोर्चात ते सहभागी होतात का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे, कारण का हा मोर्चा उद्या आहे आणि आजच संजय राऊतांनी त्यांच्या एक्स पोस्टच्या माध्यमातून हे पत्र लिहिलेलं आहे आणि कार्यकर्त्यांना एक प्रकारे भावनिक आव्हान जे हे त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. त्यामुळे उद्याच्या मोर्चात ते सहभागी राहतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
हो, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.